आणि आता सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया. बातमी आहे महायुती संदर्भातली महत्त्वाची बातमी. जागा वाटपाचा तिढा आता जवळपास महायुतीमधला सुटलेला आहे. 8 ते 9 जागांवरचा तिढा मात्र अद्यापही कायम आहे. एकनाथ शिंदेंचं जागा वाटपात पारडं अधिक जड राहणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांना 80 जागा जवळपास मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवारांना साधारण 60 जागा मिळतील. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा जागा वाटप सन्मान ठेवला जाईल असं अमित शहांनी म्हटलंय. अमित शहा यांनी एअरपोर्टवर महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली आणि त्यामध्ये या सूचना केल्या. तसंच अमित शहा यांनी काल रात्री भाजप कोअर टीम नेत्यांसोबत महायुती नेत्यांची जी विधानं आहेत त्यावरनं नाराजी व्यक्त केली होती. तर आपण बघतो की अमित शहांनी आता बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत अनेक महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले. विशेषतः महायुतीच्या बाबत गेल्या काही काळामध्ये महायुतीच्या नेत्यांकडनं जी काही विधानं आली होती त्यावरनं त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे त्यांनी आता महायुतीच्या नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत. महायुतीतली एकवाक्यता कायम ठेवा अशा सूचना त्यांनी दिल्या आणि सोबतच या बैठकीत जागा वाटपाबाबत देखील चर्चा झाली. या जागा वाटपामध्ये एकनाथ शिंदेंचं पारडं जड राहील असं कळतंय. अमित शहांनी काय सूचना दिल्यात तर महायुतीतलं ऐक्य कायम राहील याची काळजी घ्या. स्थानिक प्रवक्ते नेत्यांच्या बोलण्यावरून महायुतीत वाद नको असं त्यांनी म्हटलंय. लवकरच जागा वाटप जाहीर करू असं देखील त्यांनी म्हटलं. भाजप मित्रपक्षांचा योग्य सन्मान ठेवेल असा विश्वासही त्यांनी दिला. तर मित्रपक्षांना योग्य जागा देण्यात येतील असं ते म्हणाले. अजित पवार यांना साधारण 60 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर एकनाथ शिंदे यांचं पारडं यात जड असेल. 80च्या आसपास जागा मिळण्याची शक्यता आहे शिंदेंना. या संदर्भातले अधिकचे आपण अपडेट्स घेणार आहोत. आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, काय सांगाल, अमित शहांनी काही सूचना दिल्या आणि सोबतच जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील ठरलेला आहे, काय अपडेट्स?
सौरभ, NDTVला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीचं जागा वाटपाच्या जवळपास सर्व ज्या चर्चा आहेत त्या पूर्ण झाल्याची माहिती मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास 8 ते 9 जागा ज्या आहेत त्याच्यावरनं काही तिढा या जागांवरचा विधानसभेचा आहे. या संदर्भात गणपती जे आत्ता उत्सव सुरू आहे त्या दरम्यान पितृपक्ष पंधरवड्याच्या आधी अंतिम चर्चा केली जावी राज्यस्तरावर अशा स्वरूपाच्या सूचना अमित शहा यांनी दिल्याची माहिती उपलब्ध होतीये. कारण की जवळपास सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील आणि त्यानंतरनं ऑक्टोबरपासून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विधानसभेचे बिगुल वाजतील असं म्हटलं जातं. आचारसंहिताही लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी सर्व जागांचं वाटप जे आहे ते स्पष्ट केलं जाईल. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पारडं अधिक राहील मित्रपक्षामध्ये असं सांगितलं जातंय.
भाजप जवळपास 150 जागांच्या आसपास जागा लढवेल असं सांगितलं गेलेलं आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याजवळ जवळपास 80 जागा पदरात पडतील असं सांगितलं जातं. अजित पवार यांच्याही कडे साधारणतः 60 ते 65 जागा मिळतील असं सांगितलं जातं आहे. ज्या जागा मित्रपक्षांना दिल्या जात आहेत त्यांनीच त्यांच्या कोट्यामधून जे इतर छोटे मित्रपक्ष असणार आहेत, जसं की विनायक कोरे यांची पक्ष आहे, सदाभाऊ खोत यांची संघटना आहे, तसेच इतर काही पक्ष RPI Athawale गटांचा पक्ष आहे, अशांना जागा त्या त्या मित्रपक्षांच्या गटाकडून दिल्या जातील. विनायक मेटे यांची देखील संघटनेला सोबत घेत मराठवाड्यामध्ये सुद्धा काही जागा दिल्या जातील असं समजतं. विशेष म्हणजे जी सगळ्यात जी चर्चा सुरू होती की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सन्मानजनक जागा मिळतील का, तर अमित शहा यांनी भाजपाच्या कोअर कमिटीच्या बैठकीमध्ये काल जी रात्री सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली, त्या बैठकीमध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की आपल्यासोबत आपले जे मित्रपक्ष आहेत, जर आपण स्वतः भाजप मोठा पक्ष म्हणून म्हणत असेल तर आपल्याला मन मोठं करावं लागेल आणि आपल्या मित्रपक्षांना सन्मानजनक जागा द्याव्या लागणार आहेत. त्याच्यामध्येही विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पारडं अधिक जास्त मिळेल असं म्हटलं जातं आणि एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्रामधल्या निवडणुका होणार आहेत. भाजप आणि अजित पवार यांच्याबरोबर जे इतर सर्व नेते आहेत या सर्वांनी एकत्रित दलाने काम करावं, महायुती हे ऐक्य आहे असं दाखवा. विशेष म्हणजे अमित शहा यांनी प्रवक्त्यांची वारंवार जी विधानं तिन्ही पक्षातनं येत आहेत, नेते जे बेताब पद्धतीने बोलतायत याच्यावरही थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमच्या स्थानिक नेत्यांना, प्रवक्त्यांना सक्त सूचना द्या की महायुतीमधल्या मित्रपक्षांविषयी भाष्य करताना 10 वेळा विचार करा, कोणतीही टीका करून सरकारवर बर्डन येईल, सरकारवर बदनाम होईल अशा स्वरूपाची कृती करू नये, असं सक्त सूचना अमित शहा यांनी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास जागा महायुती.
निश्चितच यावर आपलं लक्ष असणारच आहे सागर, तुर्तास धन्यवाद.